बघा, रोहितने मोहितकडून तीन वर्ष वापरलेले जुने यंत्र आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयाला विकत घेतले. जर घसाऱ्याचा दर पाच टक्के असेल तर मोहितने ते यंत्र किती रुपयांना घेतले असेल असा प्रश्न घसारा या घटकाशी संबंधित असलेले प्रश्न सोडवायचे कसे? घसारा या घटकाशी संबंधित असलेले प्रश्न कसे सोडवायचे सर? याचं एक सूत्र आहे लेकर लेकरांनो. वर्तमान किंमत, या किंमतसाठी मी असं चलनाचं प्रतीक मांडतो इथं, बराबर मूळ किंमत, मूळ किंमत कंस गुणिला स्वरूपात बरं का. काय तर एक वजा आर आणि कंसाचा घात म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवलेला टाइम, किंवा इथं एन सुद्धा असू शकते. टी म्हणजे टाइम अर्थात वेळ, एन म्हणजे काय नंबर ऑफ इयर, अर्थात ही इथं प्रश्नामध्ये काय या ठिकाणी काय मांडायचं सर, तर या ठिकाणी प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत दर्शवायची. बघा, रोहितने मोहितकडून तीन वर्ष वापरलेले जुने यंत्र आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर ही कुठं किंमत मांडायची? आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर ही आहे वर्तमान किंमत. विचारली मूळ किंमत लेकरांनो, लक्ष द्या. मूळ किंमत म्हणजे हा पूर्वीचा जो ओनर आहे मालक मोहित, या मोहितनं ते यंत्र किती रुपयांना त्या काळी विकत घेतला असेल म्हणजेच खरेदी केला असेल, त्याची मूळ किंमत काढायची. लक्षात घ्या, एक वजा आर म्हणजे काय तर प्रश्नामध्ये दर्शवलेला घसाऱ्याचा दर पाच टक्के. लक्षात घ्या, पाच टक्के कंस पूर्ण. प्रश्न इथं मुदत प्रश्नामध्ये दर्शवली तीन वर्ष, म्हणजे या टी किंवा एन याच्यापैकी एक मुदत ही इथं मांडायची प्रश्नामध्ये दर्शवली. टी म्हणजे टाइम, एन म्हणजे नंबर ऑफ इयर. हे तुम्ही पुन्हा टी भागीला एन असं समजसाल बरं का. कुठलंही एक पद यातलं एका वाक्यात इथं मुदत मांडायची आपल्याला घातांकाच्या ठिकाणी. प्रश्नामध्ये मुदत तीन वर्ष दर्शवली. आता एक स्टेप इथंच घेऊ. आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर बराबर मूळ किंमत कंस एक वजा पाच टक्के मांडत असताना व्यवहार्य अपूर्णांकात मांडा, कंसाचा घात. लेकरांनो हे गणित आता इकडं वळतं करू, हे कळालं तुम्हाला, लक्षात घ्या. आता भर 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 म्हणजे हे आता पद्धतशीरपणे इथं मांडत आहे. आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर बराबर मूळ किंमत. इथं लक्षात घ्या, हा आम्ही भाग द्यायचा. पाच एक पाच आणि पाच गुणीला वीस म्हणजे शंभर. याला शॉर्ट करून मांडतो, एक वजा एक छेदस्थानी वीस. कसं मांडलं, काय मांडलं, तुम्ही काही लहान लेकरं नाहीत. P S I, sale tax officer, police, तलाठी, ग्रामसेवक, एम पी एस सी, सरळ सेवा आदी आदी स्पर्धा परीक्षा देणारे तुम्ही लेकरं आहात. म्हणून सगळंच बाळात पण सांगायची काही गरज नाही. इथं एक छेद वीस कसं आलं सर, तर पाच एक पाच आणि पाच गुणीला वीस म्हणजे शंभर. ओके, हे असं शॉर्ट लिहिलं बा सर. आता आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर बराबर मूळ किंमत काढायची. ही कंसातील गोळाबेरीज म्हणजे कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असतानाचे नियम सगळे पाठच झाले असतील जर का तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल. छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे वीस एक वीस मधून एक गेला एकोणीस अंशामध्ये छेदामध्ये वीस कंसाचा घात. आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर बराबर मूळ रक्कम. लेकरांनो इथं कंसामध्ये एकोणीस छेद वीस आणि त्या कंसाचा घात म्हणजे एकोणीसचाही घन करा, वीसचाही घन करा. एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ छेदस्थानी वीसचा घन किती, दोनचा घन करा, दोनचा घन आठ आणि शून्यचा घन म्हणजे काय तर तीन शून्य. अशा पद्धतीची ही मांडणी. आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर, आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर बराबर मूळ किंमत सोबत हे पद गुणीला आहेत लेकरांनो.
लक्ष द्या. आता आठ लाख सत्तावन्न हजार, माफ करा, आठ लाख सत्तावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर कड येताना आठ हजार गुणिला स्वरूपात, तर हे सहा हजार आठशे एकोणसाठ भागीला स्वरूपात का मांडायचे या संबंधीचं विवेचन असं की संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना भागी छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. आता हा भाग जातो एकशे पंचवीस ना, एकशे पंचवीस इथं उरले, इकडं आठ हजार उरले, समोर मूळ किंमत. आता हा गुणाकार लेकरांनो एक लाख रुपये असा येतो. प्रश्नामध्ये जो प्रश्न विचारला की जसं मोहितने ते यंत्र किती रुपयांना घेतले असेल, त्याचं उत्तर एक लाख रुपये हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर, हे प्रश्न तुमच्याकडे येतात कुठून, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला. लेकरांनो, महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहे. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. त्यामुळं मला असं वाटते मनातून हे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. तुमच्या हिताच्या भावनेपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, प्रसारित करतो. शक्य झालं तुम्ही सुद्धा त्या ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, रोज संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. गणिताची तुमची नक्की भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके, घसारा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.